हाय गाईज, कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर जे कोणी नवीन असतील व्हिडिओवरती तर त्यांनी आहे ना व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आज आहे ना मोहिनीबरोबर आपल्याला प्रँक करायचा आहे. तर मोहिनीला आज आम्ही थोडंसं रडवण्याच्या कंडिशनमध्ये आहोत, यश, परी आणि मी. परी चल मी तुझा मेकअप करते. नेल्सला नेल पेंट लावूयात आपण.
मला ही लावायची.
अगं गप ना,
मला पण लावायची.
काय गरज नाहीये तुला लावायची. कशासाठी लावायची तुला? बघितलं तर काळीच आहेस, कशाला का नाटकं लागतात तुला सगळी? जी माझी परी करल तेच तुला पाहिजे नसते का? काय मिळणार नाहीये. तुझी आई बसल गावात हिंडत आणि मी बसते तुझं करत.
मला पण.
तुला नाही लावणार मी. रामू काका,
काय बाईसाहेब, माझ्याकडे काय काम होतं?
परी ते सुकव. समजत नाही का कशासाठी कामाला ठेवलंय तुम्हाला? काय येते इथं? तिच्या आई 10 वेळा हिंडायला जाईल, मी मोकळी का तिला सांभाळायला?
बर बर,
उचलायची आणि ती घेऊन जायची पोरगी पटकन.
चालतंय.
जा बाहेर, बाहेर निघ, जा बाहेर. घेऊन जायचं, परत आली नाही पाहिजे माझ्यापर्यंत.
घे बाळा, हे तुला मी मेकअपचं सामान आणलंय. ताई, हे बघा.
अरे तू कधी आलीस?
आत्ताच.
होय का?
खूप सारं सामान आणले आपल्याला मेकअपचं.
हो काय, ये ये.
चल म्हणून.
काय ग, किती वेळ लावला, कुठे गेलतीस?
मी शॉपिंगला.
हो का?
हां, खूप सारं हे आणलं गळ्यातलं आणि ते.
हो का?
हे बघ मम्मा.
सुकली आहे ना. काय काय आणले बघू, दाखव. वाव, अगं किती छान आहे. परीला आणलं का?
हम्म.
आई या बरं झालं अगं, खूपच मस्त आहे. घाल ग परी. वाव, दाखव दाखव अजून काय काय आणले. नव्हतं अगं, खरंच अगं माझ्याकडे नव्हतं.
साडी.
कसं ग तुला कळतं माझं सगळं? वाव, किती छान आहे ना ग परी, सूट होते ना मला मस्त.
हो का, हे एक सेट आहे. हे ते.
अगं थांब थांब, एवढे गडबड करू नको ना, थांब ना. हे पहा, खरंच परी तुझ्यासाठीच आणले आंटीने. राहू दे तुला, ह्या बॉक्समध्ये ठेवून दे सगळं आपलं. ठेव, छान दिसते तुला. हे ठेवून दे, कुठे तुझं तर होईल आपल्याला. दाखव दाखव काय काय आणले.
हे हे कानातले माझे.
वाव, हे मला सूट होतील, राहू दे ग मला, तुला नाही चांगले दिसणार.
वाव मग घालून दाखव ना.
खरंच मस्त आहे. नको त्या दुसऱ्या साडीवरती मॅच होतील. तुझ्याकडे नाहीये ना अशी साडी?
Blue colour.
आणि कधीतरी मला मागत जा, मी देत जाईल तुला.
टाक मम्मा.
हो काही
ही जाऊ दे, हिला दे धर. हे परी तुला ठेवू. छान आहे. ते दे तिला. काही दाखवत पण नाही पटकन.
वाव, मेकअपच
वाव, तुला कशाला लागते तेव्हा काही पण घेऊन येतेस. हे बघ, हे बघ, ब्रश पण आहे असं असं मेकअप करायला. हे तर हा परी बघ किती छान क्लिप आहे, किती छान क्लिप आहे.
मृणालसाठी आणलंय. ती छोटी आहे ना म्हणून तिच्यासाठी आणलंय.
अगं गप ग, तिला चांगला दिसत असतो का? हे परीला पहा.
अहो तिला एक काहीतरी द्या ना, तिला काहीच नाही.
नाही, हिला छान दिसतोय. आहे ना, मी देते ना, थांब.
दिलंय की आता.
ते बघ, तो दिलाय ना. अजून एक आहे का? हे बघ परी, किती छान छान क्लिप आहेत. हे धर तुला.
मम्मी, हा एक तुला.
हे बघ ना, आंटीने किती छान गळ्यातलं आणलंय तुला.
मी माझ्यासाठी आणले, मला एक तरी द्या ना.
वाव. अगं नाही तुला चांगलं दिसणार मोहिनी, उगीच काहीतरी. हे धर तुला.
हे बघ मम्मी. ए मम्मी बघ.
हा मस्त दिसते. वाव.
अजून
अगं थांब ग, मी बघते ना, थांब थांब ग.
बघ मम्मी. ए बघ, ए पडलं.
वाव. मेकअप गेलता माझं, बरं झालं आणलं ते.
ओके.
हा घे ना. हे बघ. अगं ओलिवियाचं फाउंडेशन मी नाही वापरते.
फाउंडेशन.
फाउंडेशन हे का आणलं तू? जर चांगल्या क्वालिटीचं आणायचं ना.
मी माझ्यासाठी आणले होते ना.
धर बाई, मी नाही वापरत, घे. हे घे परी. चांगलं चांगलं दुसऱ्या कप्प्यात ठेवले.
अजून एक
अहो तसं काही नाही, मी आपल्या सगळ्यांना आणलं
आंटी ती मला पसंत.
परी हा तुला नाही चांगला दिसणार, हे धर तुला, तिला लाव.
होतं, पण हे माझ्यासाठी आणले होते.
आणि हे पण धर कंगवा, मला नाही लागत, भरपूर आहे माझ्याकडे. हे घे ना तुला, घे. भरपूर शॉपिंग केली, पैसे कुठून आले तुझ्याकडे एवढे?
मला मम्मीने थोडेसे दिले होते ना.
एवढा खर्च करतात का विनाकारण? हा विनाकारण खर्च झाला ना, उगीच काहीतरी घेऊन येत असते. ठेव परी आपली.
मम्मी बघ, बेस्ट आहे.
हा मस्त दिसते ना. ये मृणाल इकडे आपलं, चल जा, तू लय भांडी पडली, जा घासून घे, मी हिला खेळवते तोपर्यंत, जा.
जा. छान दिसते.
हा बघ ना किती छान आहे ना, मस्त आहे.
आंटी म्हणली की तुला आणलेला.
तिला काय चांगलं दिसणार आहे, उगीच काहीतरी.
आंटीपेक्षा, हा आंटीपेक्षा तुला चांगलं दिसतं सगळं.
एक तर चॉईस नाहीये कसलीच, तिला जे सूट होईल ते आणायचं ना तिने. हे मला सूट होते. किती छान दिसते बघ मी. ठीक आहे,
बँगल्स.
काढ हा क्लिप, कशाला लावलंय विनाकारण. जा तुझी आई गेली, जा.
तू जेवली का? रामू काका,
हा बाईसाहेब.
मला पाणी आणा ना एक ग्लास.
हा हा, आलो आलो.
Thank you. Ramu काका, हे किती दिवस झाले चाललंय असं माझ्या बाळासंग?
हा, ही बरेच दिवस झालं चाललंय बाईसाहेब.
तुम्ही मला का नाही सांगितलं मग?
आम्ही हाय नोकर माणूस, आम्ही कसं सांगू तुम्हाला?
ह्याच्यात काय तेव्हा सांगायचं ना घरी काय चाललंय काय नाही. लवकर सांगता येत नाही का तुम्हाला मला?
अहो बाईसाहेब, तुमच्या बाळाचे असेच हाल आहेत, मलाच लक्ष द्यायला लागते तुझ्यावर.
काय अहो लय अवघड आहे असं काय आहे मग आता. आता मी नाही बाहेर पडणार, आता माझ्या बाळाकडे लक्ष देणार.
वाव आंटी, माझा पण करते का?
हो बाजूला तुझा कशाला ग, कशाला लागते तुला मेकअप?
का? का?
नको, मला नाही करायचं तुझा मेकअप.
का पण?
नाही करायचं म्हणलं ना,
वाव.
सोड. एवढं
आंटी, लाव ना ग मला.
नाही लावणार मी, अजिबात नाही लावणार मी तुला.
का? वाव.
हो तुझ्या आईकड काय इथं आली?
वा मोहिनी वा. का ग? हा, मी तू नसताना तू कुठं फिरायला गेली? मी किती तुझ्या पुरीकडे लक्ष देते, तिचं खाणं पिणं सगळं मी करते. मी तिला अशी दुसऱ्यागत वागत नाही. मग तू का आज तिला तसं केलं? फक्त आई शाळा लावू म्हणत होती ना तुला ती. मी सगळं पाहत होते. तुला वाटलं का मी कुठं लांब गेले म्हणून? बर
मला माहिती आहे ना कसं करताय काय नाही, मी स्वतःच्या कानाने ऐकले सगळं. किती दिवस चाललंय किती नाही मला सगळं माहिती आहे.
बर, पण तू माझ्या पुरीला तशीच करतीये ना, तुझा जीव नाहीये तिच्यावरती.
माझा जीव आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा प्लॅन केलेला आहे. सगळा जीव माझा हिच्यावरच आहे. हे पण माझ्या पोरीसारखीच आहे माहिती आहे का? पण हे तुम्हाला दाखवण्यासाठी हा प्लॅन केलाय मी.
बरं, चुकलं माझं, मी नाही परत असं करणार. चल परी, चल परी, चल.
नका घेऊन जाऊ, बस परी इथं बस. हे पण माझी पोरगीच आहे, हे मी करणार नाही हिचा मेकअप, पण हे प्लॅन मी ठरवला होता तुमच्यासाठी.
बरं, चुकलं माझं, सॉरी. आला तर गाईज, कसं वाटलं तुम्हाला आमचा व्हिडिओ? आणि खरंच आहे ना, रिअलिटीमध्ये असं होत असतं. एखादी महिला जर बाहेर जात असली ना तर तिच्या मुलांसंग असं होत असतं. आपण कामाला महिला लावा किंवा घरातील सदस्य असू द्या, सगळेच असे असतील असं नाही, पण थोडं फार का होईना मुलांकडे असं वागल्याच जातं. त्याच्यामुळे म्हटलं चला थोडंसं शूट करावं, तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा आम्ही. तर त्याच्यामुळे हा प्लॅन करून ठरवलेला व्हिडिओ होता. पण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल, लास्टपर्यंत आला असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. बाय करा सगळ्यांनी.
Bye.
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 Like and subscribe करा.